चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार श्री मंगेशदादा चव्हाण प्रचारानिमित्त ग्रामीण भागाचा दौरा करत असून त्यास ठिकठिकाणी अभूतपूर्व स्वागत होत आहे. असं स्वागत त्यांचे माजी खासदार व माजी आमदार राहिलेले उन्मेष पाटील यांच्या गावात झाले आहे. भव्य दिव्य व जंगी स्वागत गावकऱ्यांनी करत मंगेश चव्हाण यांच्या जय जयकाराच्या घोषणेने गाव दुमदुमले होते. मंगेश चव्हाण यांनी आपला विकास पुरुषी झेंडा दरेगावात रोवला आहे. त्यामुळे आमदार मंगेशदादा चव्हाण यांना दरेगाववासियांनी डोक्यावर घेतले आहे. माजी खासदार आमदार यांनी आपल्या गावाला देखील निधी दिला नाही, हे या निमित्ताने आता उघड झाले आहे. दरेगाव ते ग्रामदैवत भवानी माता मंदिराजवळ खुले सभामंडप बांधकाम करणे 15 लाख, नवीन अंगणवाडी बांधकाम करणे 11.25 लक्ष, दरेगाव येथे चौक सुधारणा व अनुषंगिक कामे करणे 10 लाख, दरेगाव तांडा येथे पेवर ब्लॉक बसवणे 10 लाख ही कामे झाली असून दरेगाव शिवारात 683 शेतकऱ्यांच्या खात्यात 1,42,61,480चा निधी विविध जमा झाला आहे. तर प्रगतीपथावर असलेली कामे विकास कामांमध्ये दरेगाव पाणी पुरवठा योजना 1 कोटी 19 लाख, दरेगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयात बांधकाम करणे 25 लाख, दरेगाव येथे नवीन वर्गखोली बांधकाम करणे 12.15 लाख, दरेगाव येथे मुख्य रस्त्यालगत पथदिवे बसवणे 5 लाख यांचा समावेश आहे. तर काही विकास कामे प्रस्तावित केली आहे.
ज्या जन्मभूमीने, मातृभूमीने, कर्मभूमीने नेतृत्व करण्याची संधी दिली, परंतु त्या गावाला देखील लोकप्रतिनिधी म्हणून काही देऊ शकले नाही.
पत्ता करतो गुल.
आम्ही कोणालाच घाबरत नाही.
घाबरलो असतो तर आम्ही मागे आलो नसतो दादा, घाबरत नाही आम्ही कुणाला.
ताई, माय पोरग्याने आशीर्वाद द्या म्हणजे.
बत्ती गुल पावर.
दरेगावकरांचा आभार, धन्यवाद.